जय श्री कृष्ण. विद्यार्थी मित्रांनो, भगवद्गीतेच्या 12व्या अध्यायात म्हणजेच भक्तियोगामध्ये 15वा आणि 16वा श्लोक काय म्हणतोय या संदर्भात आज आपण चर्चा करूयात. कारण या अध्यायामध्ये विद्यार्थी जीवनात यश कसं प्राप्त केलं पाहिजे याचे अनेक मंत्र लपलेले आहेत. 15व्या श्लोकामध्ये भगवान श्री कृष्ण अर्जुनाला सांगतायत, यस्मान्नो द्विजते लोको लोकान्नो द्विजते चयः हर्षामर्ष भयोद्वेगैर मुक्तो यः स च मे प्रियः अनपेक्ष शुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथः सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्त समे प्रियः. काय सुरेख श्लोक आहेत. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत, यस्मान्नो द्विजते लोको, ज्याच्यामुळे दुसऱ्या कोणालाही त्रास होत नाही, लोकांनो द्विजते चयः, आणि लोकांमुळे याला पण त्रास होत नाही. म्हणजे आपल्यामुळे इतरांना त्रास नाही झाला पाहिजे हे तर सोपं आहे. आपण चांगलं वागलं की आपल्यामुळे इतरांना त्रास होणं शक्यच नाही. पण लोक आपल्याशी वाईट वागतायत त्याचा त्रास आपल्याला होऊ न देणं हे फार महत्वाचं आहे. कोणीतरी तुम्हाला शिवी घातली, आता ती शिवी तुमच्या तोंडासमोर घातली म्हणून तुम्हाला ती कळाली आणि तुम्ही त्याला आतमध्ये मनात एंट्री दिली म्हणून तुम्हाला वाईट वाटलं, म्हणजे लोकांमुळे तुम्हाला वाईट वाटायला लागलं. आता हीच शिवी तुमच्या मागे तुम्हाला न कळता तुमच्याविषयी कोणीतरी कोणाकडे तरी वाईट बोललं असतं तर तुम्हाला कळालं असतं काय? म्हणजे तिथे त्या वाईट शब्दांची एंट्री तुमच्या मनामध्ये झालीच नसती, मग तुम्हाला वाईट वाटण्याचं काही कारणही नव्हतं. पण तुमच्या तोंडासमोर तोंडावर कोणी शिवी घालतंय आणि तरी सुद्धा स्थिर राहता येणं, दुसऱ्यांमुळे आपल्याला त्रास होऊ न देणं, कारण त्यांनी शिवी घातली त्याचं तोंड घाण झालं, मी माझं मन का खराब करू? यस्मान्नो द्विजते लोको, आपल्यामुळे कुणाचं मन खराब होणार नाही आणि कुणामुळे आपलं मन खराब होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. अशीच लोक स्थिरबुद्धीनं जीवनातल्या प्रत्येक कठीण प्रसंगाला सामोरे जाऊ शकतात. आणि त्यानंतर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत, हर्षामर्ष भयोद्वेगैर मुक्तो यः स च मे प्रियः. हर्ष म्हणजे आनंदाच्या उकळ्या फुटणं, अमर्ष म्हणजे क्षणिक दुःख होणं, भय आणि उद्वेग, भयोर्द्वेगैर, भय म्हणजे भीती वाटणं आणि उद्वेग म्हणजे राग येणं. या चार गोष्टींमधून जो मुक्त झाला, मुक्तो यः स च मे प्रियः, तोच मला प्रिय वाटतो. थोडंसं काहीतरी छान झालं की हुरळून जाणं आणि थोडं काही वाईट झालं की दुःख करत बसणं.
याला म्हणतात हर्ष आणि अमर्ष. आणि भय, खर तर अभय ही दैवी गुणसंपदा आहे. माणूस निडर असला पाहिजे. जो निडर असतो तोच लीडर होतो. पण माझ्या खिशामध्ये परीक्षेला जाताना मी एक कॉपी ठेवली आहे, कागदावर काहीतरी लिहून घेऊन चाललोय, असं जेव्हा घडतं तर परीक्षेच्या हॉलमध्ये ते 3 तास तुम्हाला भीती वाटत राहते की जर परीक्षकांनी मला पकडलं, माझी कॉपी पकडली गेली तर माझं काय होईल. 3 तास या भीतीखाली तुम्ही राहता आणि मग तुम्ही चांगला पेपर नाही लिहू शकत. आतून जो प्रामाणिक असतो ना तोच आयुष्यात निडर बनू शकतो. जर भीतीतून बाहेर यायचं असेल, कायम अभयाच्या स्थितीत राहायचं असेल तर आतून प्रामाणिक राहावं लागतं. आणि म्हणून अभय ही दैवी संपदा आहे आणि भय ही माणसाला पराभूत करणारी संपदा आहे. आणि म्हणून भगवान सांगतायत हर्षामर्ष भयोद्वेगे उद्वेग. थोड्या थोड्या गोष्टींवर लगेच रागाचा उद्वेग होतोय, लगेच चिडतायत, लगेच शिवीगाळा सुरू. असं होता कामा नये. समोरचा तुम्हाला चिडवतोय, त्याचा चिडवण्याचा उद्देशच हा आहे की तुम्ही चिडलं पाहिजे. तुम्हाला चिडवणं आणि तुम्ही चिडावं या त्याचा विजय आहे. पण त्यांनी तुम्हाला चिडवलं आणि तुम्ही चिडलाच नाही तर त्याच्यात तुमचा विजय आहे आणि त्याचा पराभव आहे. चिडवणाऱ्याचा पराभव केला पाहिजे. तुम्ही शांत राहणं, स्थिर राहणं यातून चिडवणाऱ्याचा पराभव होणार आहे आणि तुम्ही जिंकणार आहात. म्हणून हा जो उद्वेग आहे ना, छोट्या छोट्या गोष्टींचा राग येणं, हे थांबवलं पाहिजे. आपल्याला अगदी घरात आवडती भाजी नसली तरी आईवर रागराग करतो आपण. एखादी मनाविरुद्ध घटना घडली की लगेच मनाचा उद्वेग होतो, राग येतो मनात. असे जे रागीट आहेत ते जीवनात यशस्वी नाही होणार. जीवनात यशस्वी तेच होतील जे समोर काहीही घडलं तरी शांत राहू शकतात. आणि असेच लोक भगवंताला प्रिय होतात आणि म्हणजेच जीवनात यशस्वी होतात. भगवान पुढे सांगतायत अनपेक्ष शुचिर दक्ष उदासीनो गतव्यथः सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्त समे प्रियः. अनपेक्ष, मी प्रयत्न पूर्ण करणार आहे. काही मुलं माझ्याकडे येतात आणि मला सांगतात मला परीक्षेत खूप कमी मार्क पडले. मी मुद्दाम विचारतो किती, 40 पडले का? नाही नाही, तेवढे कमी नाही आहेत. अच्छा मग 50? नाही नाही. अरे मग किती पडले? नाही, 70% पडले.
मग मी त्यांना पुढचा प्रश्न विचारतो, तुला असं वाटतं का की मी थोडा अजून अभ्यास केला असता, थोडे अजून परिश्रम घेतले असते तर मला यापेक्षा जास्त मार्क मिळाले असते? तर ती मुलं सांगतात, हो बरोबर आहे, आमचा अभ्यासच कमी पडला. मग दुःख करायचं असेल तर ते कमी मार्कांचं नाही, दुःख करायचं असेल तर ते मी परिश्रम कमी केले, मेहनत कमी केली याचं दुःख केलं पाहिजे. एकदा मेहनत पूर्ण झाली की मग अपेक्षा नाही ठेवायची. तुम्हाला मार्क मिळणारच आहेत, पण अपेक्षा घेऊन तुम्ही परीक्षा हॉलमध्ये गेला की ते टेन्शन जे आहे ना, तो तणाव तुमच्या परीक्षेतला परफॉर्मन्स कमी करून टाकतो. आणि म्हणून अनपेक्ष शुचिर दक्ष. शुचिता म्हणजे अंतर्बाह्य निर्मलता, स्वच्छता. रोज आंघोळ केलीच पाहिजे. रोज सकाळी शाळेला येण्यापूर्वी शौचाला गेलंच पाहिजे, पोट साफ झालंच पाहिजे. आणि केवळ शरीराची शुद्धी नाही, मनाची. आपण शाळेत आल्यानंतर प्रार्थना म्हणतो, पण ती प्रार्थना म्हणताना सुद्धा जर ती मनापासून केलेली नसेल तर मन पवित्र होईल कसं? मनाची आणि शरीराची शुद्धी म्हणजेच शौच. अनपेक्ष शुचिर दक्ष. दक्ष शब्द आहे, शुचितेनंतर दक्षता. दक्षता म्हणजे सजगता. मी माझ्या वर्गात बसलोय, मी पूर्ण सजगतेनं बसेल. माझे शिक्षक जे मला शिकवतायत ते लक्षपूर्वक ऐकीन, त्यातलं महत्वाचं माझ्या वहीमध्ये लिहून घेईन. याला म्हणतात दक्षता, सावधानता. ही सावधानता ज्याच्यामध्ये आली, उदासीनो गतव्यथा. मागच्या झालेल्या चुकीच्या गोष्टी असतील, काही दुःख असतील जीवनातले, ते विसरायला पाहिजे. गतव्यथा, त्या व्यथा गतकाळातल्या त्या सोडून दिल्या पाहिजे. आणि मग त्यानंतर सर्वारंभ परित्याग. मी केलं, हे मी केलं, माझ्यामुळे घडलं, मी मॅच जिंकून दिली. तुम्ही नाही मॅच जिंकून दिली, सगळे टीम मधले लोक चांगलं खेळत होते म्हणून मॅच जिंकली. आणि त्याहीपेक्षा महत्वाचं, तुमच्या शिक्षकांनी तुम्हाला उत्तम शिकवलं म्हणून तुमचा पहिला नंबर आला. तुमच्या पालकांनी तुम्हाला सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या म्हणून तुमचा पहिला नंबर आला. तुमच्या एकट्यामुळे काही घडत नाही, तुमच्या शाळेने तुमच्यासाठी केलं. त्यामुळे ज्याच्या मनामध्ये असा अहंकार निर्माण होतो ना की मी केलं, सर्व आरंभ परित्यागी, ही मीपणाची भावना, त्याचा परित्याग केला पाहिजे. यो मत भक्त समे प्रिय, असेच भक्त मला प्रिय वाटतात आणि त्या प्रिय भक्तांना जीवनात यशस्वी करणं हे माझं कर्तव्य बनतं. जर हे गुण आपण आत्मसात केले तर श्रीकृष्णाच्या सांगण्यानुसार आपण विजयी होणार. ही काळ्या दगडावरची रेष आहे, या मार्गावर आपण चालूयात आणि विजयी होऊयात. जय श्रीकृष्ण.